नमस्कार मंडळी, आज आपण ना बटाटा आणि कोथिंबीरीचा तोंडाला चव आणणारा आगळा वेगळा पदार्थ बनवतोय. घरात सगळेच अगदी आवडीने खातील. बनवायला अतिशय सोपा, तेवढाच चवीला भन्नाट आहे बरं का. मुलांच्या टिफिनला देखील तुम्ही हा पदार्थ देऊ शकता. रेसिपी आवडली की एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचंय. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घालतीये. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण घालूया, अर्धा इंच आलं, सोबतच अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया. आता या सर्व साहित्याचं आपल्याला मस्त असं वाटण करून घ्यायचंय. तर इथे आपलं हे वाटण करून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी ना मध्यम आकाराची दोन कच्ची बटाटी घेतलेली आहेत. आता यावरची ना आपल्याला साल काढून हे बटाटे ना किसून घ्यायचे. तर हे बटाटे ना मी पाण्यामध्येच किसून घेते, म्हणजे हे काळे पडणार नाही. याला छान असे किसून घेऊयात. तर इथे आपले ना दोनही बटाटे मस्त असे किसून झालेत बघा. आता काय करायचं, हा किसलेला बटाटा ना आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर हा बटाट्याचा किस ना मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घट्ट पिळून घेतलेला आहे. हे बघा, छान असा मोकळा झालेला आहे. आपण आता हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी एक जुडी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. आता ही कोथिंबीर ना आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर ना छान अशी बारीक चिरून घेऊयात. आता ही चिरलेली कोथिंबीर ना बटाट्यामध्येच काढून घेऊया. कोथिंबीर आपली चिरून झाली की यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालूया. सोबतच अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा भर तीळ घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर दोन चमचे यामध्ये आपल्याला बारीकवाला रवा घालायचा आहे, म्हणजे आपला पदार्थ छान असा कुरकुरीत होईल. आणि एक वाटी भरून बेसन पीठ यामध्ये घालूया.
आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाहीये, पाणी न घालताच हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिसळून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. याचा ना मस्त असा गोळा बनून तयार झालेला आहे. आपण आता हा चाळणीमध्ये काढून घेऊया. त्यासाठी इथं मी ना अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण ना चाळणीमध्ये छान असं एकसारखं थापून घेऊया. मिश्रण आपलं चाळणीमध्ये थापून झालं की यावर ना थोडंसं आपण तीळ घालूया. तीळ आपल्याला सगळ्या बाजूने छान असे भुरभुरून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर इकडे कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण ना यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सात ते आठ मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. साधारण सात ते आठ मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर याला हात लावून बघायचा आहे. हे बघा, हे मिश्रण माझ्या हाताला कुठेही चिटकत नाहीये, म्हणजे हे छान असं वाफवून झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे हे मिश्रण ना पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. वड्या आपल्या कट करून झाल्या की आपण ह्या काढून घेऊया. हे बघा, मस्त अशा वड्या निघालेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी काढून घेतेय. तर इथे मी ना सगळ्या वड्या छान अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. तर इकडे ना कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना वड्या सोडून घेऊया. आता ह्या वड्या आपल्याला आलटी-पलटी करत सगळ्या बाजूने छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या.
तर इथे तुम्ही बघू शकताय वडीचा रंग बदललेला आहे, मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे, वड्या कुरकुरीतही झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी तळून घेतेय. तर इथे आपली खमंग कुरकुरीत अशी batata kothimbir vadi बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते, अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.